श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, बघा, मी नेहमीच तुम्हाला आपल्या या स्वामीमय चॅनलमध्ये स्वामींचे भक्तांना आलेले दिव्य अत्यंत अद्भुत असणारे अनुभव सांगत असते. स्वामी जेव्हा भक्तांच्या आयुष्यात येतात तेव्हा भक्तांच्या नशिबाचे फासे हे कसे बदलवतात हे नेहमीच मी तुम्हाला आपल्या या चॅनलवरती असंख्य अनुभवातून ऐकवत असते. मात्र आज मी तुम्हाला अशा एका स्वामीभक्त ताईंचा अनुभव सांगणार आहे जो ऐकल्यानंतर तुमच्याही नशिबाचे फासे बदलवल्याशिवाय राहणार नाही. अशक्य ही शक्य स्वामी कसे करतात हे आज प्रत्यक्ष पुराव्यासकट तुम्हालाही अनुभवायला मिळेल. फक्त त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी स्वामी भक्त नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर भक्तांनो, आजचा हा अनुभव आहे संगमनेरमधील स्वामी सेवेकरी ताई सौ निकिता नरेश वेखंडे या ताईंचा. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी सौ निकिता आज मी सगळ्यांना माझ्या आयुष्यात घडलेली, मला जीवनदान दिलेली आणि माझं नशीब बदलवलेली एक अद्भुत स्वामी लीला सांगणार आहे. खरं तर मी 2018पासून महाराजांची सेवेकरी आहे. स्वप्नात महाराजांचे दर्शन झाले आणि ते दर्शन माझ्या आयुष्यात खडे ठरले आणि तिथूनच मी स्वामी सेवेला लागले. खरं तर पहिल्यापासूनच माझ्या आयुष्यात संकटे कधीच कमी नव्हती. माझं संपूर्ण जीवन हे नेहमीच संघर्षमय होते. माझ्या माहेरीसुद्धा 18 विश्व दारिद्र्य आणि सासरीसुद्धा तेच. खस्ता खाण्यातच माझे अर्धे आयुष्य सरले होते. माझा चमत्कारांवर कधीच खूप असा विश्वास नव्हता. मात्र अचानक मला 2018मध्ये एके दिवशी श्री स्वामी समर्थ महाराजांचे दृष्टांत झाले.
पहाटे 4च्या सुमारास मला एक स्वप्न पडले, ज्या स्वप्नात श्री स्वामी समर्थ महाराज हे माझ्या घरी आले होते आणि ते मला दर्शन देत होते. खरं तर मी गणपती बाप्पांची आराधना करायचे. मी कधी श्री स्वामी समर्थांचा जप किंवा अगदी त्यांचं नावही कधी मी माझ्या मुखातून घेतले नव्हते. त्यांचा कुठला फोटोही माझ्या घरात नव्हता किंवा कधीच मी अक्कलकोटलाही गेले नव्हते. माझा त्यांच्या चमत्कारांवरही इतका काही विश्वास नव्हता. पण त्या दिवशी महाराज स्वप्नात आले आणि मी थोडासा विचार करू लागले की अचानक हे असं स्वप्न मला का पडलं असावं. पण स्वप्न स्वप्नच असतात, स्वप्न काहीही पडू शकतात. म्हणून मी त्या गोष्टींकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले. पण त्याच्या काहीच दिवसांत असं घडलं की आमच्या शेजारी असणाऱ्या कुंदा काकू, ज्या पहिल्यापासूनच स्वामींच्या भक्त आहेत, त्यांच्याकडे स्वामींच्या पादुका येणार होत्या. पण त्याच दरम्यान त्या ताईंकडे सुईर आलं आणि आता पादुका कुठे ठेवाव्यात म्हणून त्यांनी त्या आमच्या घरी आणण्याचा विचार केला. गुरुवारचाच दिवस होता. स्वामींच्या पादुका आमच्या घरी आल्या. छान कार्यक्रम पार पडला आणि तेव्हा मला माझ्या स्वप्नाचा अर्थ कळाला. जसं स्वामी स्वप्नात येऊन माझ्या घरी आले, मला दर्शन दिले, अगदी तसंच काही दिवसांत त्यांच्या खरोखर पादुका या घरी आल्या. स्वामींच्या त्या चमत्कारानंतर मी स्वामी सेवा सुरू केली, पण तरीही माझी काहीच प्रगती होत नव्हती. माझ्या आयुष्यात काहीच सुधारणाही घडत नव्हती. पती सतत दारू प्यायचे. मी काम करून महिन्याला 10,000 रुपये कमवायचे. पदरात 2 मुलं, त्यांचं शिक्षण होतं, भाड्याच्या रूमचं भाडं, लाईट बिल होतं. अगदी पगाराच्या 4 दिवसांत 50 रुपयेही उरत नव्हते. खरं तर या परिस्थितीला मी खूप कंटाळले होते. एके दिवशी मी स्वामींच्या समोर स्वामींच्या मठामध्ये जाऊन खूप रडत होते आणि तेव्हा तिथले मठाधिपती सुरेश गुरुजींनी माझी विचारणा करून मला स्वामींचे 11 गुरुवार करण्याचा सल्ला दिला. मी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या 11 गुरुवारांच्या व्रताला सुरुवात केली. माझे गुरुवार पार पडले, पण अजूनही परिस्थिती बदलत नव्हती. अशातच एके दिवशी मी खूप आजारी पडली. मला डेंग्यूची लागण झाली आणि त्यातच मी ॲडमिट झाली. नातेवाईक, जवळचे सगळ्यांनीच मदत करून माझे प्राण वाचवले, पण त्या काळात माझ्याकडे जवळ 50 रुपयेही राहिले नव्हते. परिस्थितीसमोर मी पूर्ण हतबल झाले होते.
पुढचे 8 दिवस गेले. माझ्याकडे माझे चांदीचे खूप जुने पैंजण होते. मी ते पैंजण विकले आणि आलेल्या पैशांमध्ये मी माझ्या मुलांना घेऊन अक्कलकोटला निघाले, कारण आता तिथेच काहीतरी चमत्कार घडणार असे मला वाटत होते. आम्ही अक्कलकोटला पोचलो, स्वामींचे दर्शन घेतले. तिथे गाभाऱ्यात मी रडतच होते आणि तेव्हा माझ्याजवळ एक ताई आल्या. त्यांनी मला विचारले, काही अडचण आहे का? रडू नका, स्वामी सगळे ठीक करतील. मग मी माझी परिस्थिती त्यांना सांगितली. तेव्हा त्यांनी मला अक्कलकोट स्तोत्राचे 1000 पाठ करण्याचे सांगितले. मी अक्कलकोट स्तोत्र काय असते हे कधी ऐकलेही नव्हते, पण मला त्या ताईंनी सांगितले आणि ते स्तोत्र मला अक्कलकोटमध्येच मिळाले. मी ते घरी घेऊन गेले, स्तोत्र वाचायला लागले. खरं तर पहिल्या 8 दिवसांमध्ये मला प्रचिती आली. माझ्या पतीची दारू कमी झाली. अचानक त्यांनी दारू सोडून दिली. त्या काळात मी त्यांना तारक तीर्थही देत होते, ज्यामुळे ते तीर्थ अमृतासारखे काम करत होते. 15 दिवसांत माझ्या पतीने पहिल्यांदाच मला धंदा सुरू करायचा आहे असे सांगितले. खरं तर पहिल्यांदाच त्यांच्यात काहीतरी करण्याची इच्छा निर्माण झाली. याने मी खूप सुखावले. मी सुद्धा त्यांना साथ दिली. आम्ही माझ्या बचत गटातून 15,000 रुपये कर्ज घेतले आणि आमच्याच भागात असणाऱ्या एका कंपनीची ऑर्डर घेऊन तिथल्या कर्मचाऱ्यांना आम्ही जेवणाचे डबे पुरवू लागलो. माझे पती मला सामान आणून द्यायचे आणि मग मी त्यातून जेवण बनवायचे. तेही मला मदत करायचे. जेवण झाल्यानंतर ते त्यांच्यापर्यंत हे डबे पोहोचवायचे. सुरुवातीला 8 डबे, त्यानंतर काही दिवसांत 15 डबे, त्याच्या 6 दिवसानंतर 31 डब्यांची ऑर्डर आली आणि एका महिन्यात त्या 31 डब्यांचे 75 डबे झाले. आमच्या हातच्या जेवणाची चव सगळ्यांना आवडू लागली. मग आम्ही एका टायमाचे डबे दोनही टायमाला सुरू केले. मध्ये जसा वेळ मिळेल तसे मी अक्कलकोट स्तोत्रही म्हणत होते. जेव्हा वेळ मिळत नसे तेव्हा मी अक्कलकोट स्तोत्र हे मोबाईलला लावत असे. त्याचा आवाज मोठ्याने करत पूर्ण स्वयंपाक करेपर्यंत मी हे सतत ऐकत असे आणि या स्तोत्राने आमच्या कष्टाला नशिबाची साथ मिळवून दिली. अगदी त्या 1.5 महिन्यांमध्ये आम्ही एक खानावळ सुरू केली. तिथेही खूप चांगला प्रतिसाद मिळाला. नफा खूप चांगला होत गेला. 2 महिन्यात आम्ही छोटी रिक्षा घेतली. त्यात भाजीपाला आणण्याचं कार्य माझे पती करत होते.
मग डबे पोचवायला देखील ते रिक्षाच घेऊन जायचे. 2च महिन्यात आमची प्रगती वाढून गेली. मग सगळ्यात आधी आम्ही पाहिलेलं घराचं स्वप्न पूर्ण करण्याचं ठरवलं. आपण 10 लाखांपर्यंत एखादं छोटंसं घर बांधू असं ठरवलं, पण ते घर 50 लाखांपर्यंत कधी गेलं हे आम्हाला कळालंही नाही. न कळत गोष्टी घडत गेल्या. आम्ही दिवसभर मेहनत करत गेलो. सतत स्वामींचं स्मरण आम्ही करत होतो आणि स्वामी आमचं नशीब बदलवत होते. पुढच्या काहीच महिन्यात आमचं घर झालं. घर नाही, बंगला. खरं तर आम्ही काहीच केलं नाही, ही फक्त आमच्यावरती असणारी स्वामी कृपा झाली. अक्कलकोट स्तोत्राने आमचं संपूर्ण नशीबच बदलवले. खरंच मनात विश्वास ठेवून आम्ही अक्कलकोटला गेलो आणि खरंच तिथून जेव्हा परत आलो तसं सगळं बदलून गेलं. अशक्यही शक्य करतात स्वामी हे आम्हाला तिथे जाऊन कळून चुकलं. आज आमच्याकडे बंगला, गाडी, स्वतःची 6 हॉटेल असं सगळं काही आहे आणि हे सगळं फक्त स्वामींच्या कृपेने आहे. त्या स्वामींच्या पादुका आमच्या घराला लागल्या. अक्कलकोट स्तोत्राचं पठण करायला सुरुवात केली आणि तिथून आमच्या नशिबाचे फासे हे बदलून गेले. खरंच स्वामी असतात, फक्त स्वामीच असतात आणि फक्त स्वामीच असतात. सेवा करा, विश्वास ठेवा, कारण आपले नशीब बदलवणारे आपल्या पाठीशी आणि आपल्यासोबत फक्त आणि फक्त स्वामीच असतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, खरंच खूप छान अनुभव होता. जेव्हा स्वामी भक्तांच्या नशिबात येतात तेव्हा भक्तांच्या नशिबाचे फासे कसे बदलवतात ह्या सगळ्यांना आपल्या या ताईंच्या अनुभवातून ऐकायला नक्कीच मिळालं असेल. तर तुम्हाला आजचा हा अनुभव कसा वाटला कमेंट करा. तुम्हालाही तुमच्या नशिबाचे फासे बदलावे असं वाटत असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि त्यासोबत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच एका नवीन सुंदर आणि छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ.